मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एक माळ हा मंत्र जप करा, मुलाबाळांचे खूपच चांगले होईल. आणि ज्यांना मुलबाळ नाही, ज्यांना संतान नाही, त्यांना संतान प्राप्ती देखील होईल. आणि मुलबाळ असेल तर मुलाबाळांची प्रगती होईल, त्यांचे रक्षण होईल, त्यांचे भविष्य चांगले होईल. तुम्हाला फक्त श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या एका मंत्राचा जप एक माळ मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करायचा आहे. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्णाचा जन्मदिवस यावर्षी 15 ऑगस्ट शुक्रवारच्या दिवशी आहे आणि रात्री श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. रात्री 12 वाजता पाळणा हलवून श्रीकृष्णाचा जन्मदिवस आपण साजरा करतो. परंतु हा मंत्रजप तुम्ही 12 वाजता केला तरी चालेल किंवा संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो 6:30-7 वाजेच्या दरम्यान, तेव्हा तुम्ही हा मंत्रजप केला तरी चालेल. महिलांनी, पुरुषांनी हा मंत्रजप आपल्या मुलाबाळांसाठी, जर संतान असेल तर संतानासाठी, संतान नसेल तर संतान प्राप्तीसाठी हा मंत्रजप करायचा आहे. आणि मंत्रजप करायचा आधी आणि मंत्रजप करायचा नंतर तुम्हाला तुमच्या मुलाबाळांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या स्वरक्षणासाठी कृष्णाकडे, स्वामींकडे, महादेवाकडे प्रार्थना करायची आहे. आता हा मंत्रजप कोणता? तर हा मंत्रजप काही असा आहे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मित्रांनो, हा मंत्रजप एवढा शक्तिशाली, एवढा चमत्कारी आहे की याचा जप निरंतर आपण करत राहिलो तर आपल्या जीवनात चांगले लाभ आपल्याला मिळतात आणि ज्याच्यासाठी आपण हा मंत्र जप करत आहे त्यांना नक्कीच लाभ होतो. म्हणून तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी, भविष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी हा मंत्रजप श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नक्की करावा आणि ज्यांना संतान नाही त्यांनी संतान प्राप्तीसाठी हा मंत्र जप करावा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.